हे 230 रुपयाला साड्या, हे 240 रुपये, 1000 रुपयाला 4 साड्या, 25 साड्या घ्यायच्या आणि 25 ब्लाऊज पीस फ्री भेटतील आपल्याला.
4. ओके, 700 रुपये जोडीमध्ये
कांजीवरम ब्रॉकेट सिल्क मधल्या साड्या 900 रुपयाला जोडी फक्त, 1300 रुपयाला 2 साड्या भेटतील. तर 590 रुपयाला बस, 2290 रुपये, 3200 रुपयाला जोडी, 1090, 3850 ला इरकल गडवाल पैठणी पहा आपला 1690 रुपयाला पाहायला भेटेल.
साडी. सुंदर.
आणि त्यामध्ये दोन्ही रेट आहे 1890 आणि 2190.
हा हॅलो नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा लग्न सराई स्पेशल बस्ता साडी सेल महोत्सवचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार काळेवाडी ब्रांचमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं लग्न सराई स्पेशल ब्रायडल कलेक्शन असेल किंवा सायडर कलेक्शन असेल, मानापानाच्या साड्यांचं कलेक्शन असेल, हे सगळं कलेक्शन आज आपण व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करणार आहोत. तर खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. आता पुढे आपण व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करूया.
नमस्कार, द्वारकादास शामकुमार काळेवाडीमध्ये आपण आलेलो आहेत. आता नवीन नवीन लग्न सराईचं बस्त्यांचं कलेक्शन पाहिजे, म्हणजे देण्या घेण्याच्या साड्यांचं कलेक्शन, नवरीचं साड्यांचं पण कलेक्शन आपल्यापाशी आहे. आणि त्यानंतर हे जे देण्या घेण्याच्या आयरासाठी देण्यासाठी लागतात ना, ते सर्व कलेक्शन कमीत कमी 230 रुपयापासून साड्या आहेत आपल्याकडे.
बर, बेस्ट क्वालिटीच्या.
230 रुपये हो. त्यामध्ये आपल्याला 230 रुपये क्वालिटीचे हे पहा साड्या, अगदी पाऊच आयटममध्ये हे पहा DS mill रेटमध्ये, DS मिलच्या बॅग पॅकिंगमध्ये आणि एकदम कापड पण सॉफ्ट पाहायला भेटेल.
ओके.
हे पहा, हे 230 रुपयाला साड्या पाहायला भेटतील यामध्ये.
ओके.
हो, त्या 230ला. त्यामध्ये बघा आता ही पण आहेत, हे 240 रुपये. हे 240 मध्ये पण हे dark light pastel dark colour पाहायला भेटतील यामध्ये पण.
ओके, आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळेल.
हो, क्वांटिटी भरपूर भेटेल आपल्याला आणि डिझाईन्स पण भरपूर अवेलेबल आहेत यामध्ये. त्यानंतर त्याच पॅटर्नमध्ये अजून हे बॉक्स पॅकिंग आहे.
अच्छा.
हे बॉक्स पॅकिंग पण सुंदर आहे. हे पहा असा बॉक्स पॅकिंगमध्ये आपल्याला हे 250 रुपयाला,
बसणार आहे.
हो 250 रुपयाला सिंगल, म्हणजे 1000 रुपयाला 4 साड्या.
4.
भरपूर कलर कॉम्बिनेशन पाहायला भेटतील. आणि ह्या सर्व साड्या जे बी आपण आपल्याला जे 230, 240 आणि हे जे पाहिलेत ना, 25 साड्या घ्यायच्या आणि 25 ब्लाऊज पीस फ्री भेटतील आपल्याला.
मस्त. ओके, पहिलेच मिलचं रेट आणि त्याच्यावर ऑफरवर ऑफर.
हो, त्याच्यावरती अजून हो. आणि त्यानंतर अजून 3% कॅशबॅक पण आहेत. हो, 240ची साडी आहे, 230 रुपयाची आहे, 250 रुपयाची आहे. प्रत्येक साडींवरती 3% कॅशबॅक आणि ब्लाऊज पीस फ्री. कमीत कमी 25 साड्या घ्यायला पाहिजे. साऊथ इंडियन कांजीवरममध्ये पहा, साऊथ इंडियन कांजीवरममध्ये ऑल ओव्हर साडी पूर्ण ब्रॉकेटची भरलेली आहे. डार्क लाईट कलर पाहायला भेटतील. आणि ही कांजीवरम बुट्टीमध्ये पॅटर्न आहे, बुट्टी आहे ते पूर्ण ऑल ओव्हर फुल भरलेली आहे आणि विथ ब्लाऊज पीस, बुट्टीचा ब्लाऊज भेटेल असं.
ओके.
हो, बुट्टीचा ब्लाऊज आहे. आणि रेट पहा, कमीत कमी 700 रुपयाची सिंगल साडी, हे आपल्याला 700 रुपयाला 2 साड्या भेटतील.
ओके, ऑफरमध्ये.
हो, ऑफरमध्ये 700 रुपयाला 2 साड्या दोन्ही पॅटर्नमध्ये घेऊ शकताय आपण.
क्वांटिटी भेटतील याच्यामध्ये. हे पहा, आणि ते 3% कॅशबॅक पण आहे याच्यावरती पण.
ओके, कलर
हो, कलर भरपूर आहेत, कलर पाहून घ्या असे.
इथे बघू शकताय.
दोन्ही बुट्टीमध्ये आपल्याला कलर काय पाहायला भेटतील. साऊथ इंडियन कलेक्शन आहे आणि कांजीवरम बुट्टीचं कलेक्शन आहे. कांजीवरम ब्रॉकेट सिल्कमधल्या साड्या आहेत.
बर.
कांजीवरम ब्रॉकेट साडी पूर्ण ऑल ओव्हर साडी पहा कशी भरलेली आहे डिझायनर, आणि विथ ब्लाऊज पीस असा डिझायनर ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल याच्यामध्ये. आणि वन साईड बॉर्डर छोटी येईल आणि वन साईड छोटी. देण्या घेण्यासाठी खूप छान कलेक्शन आहे.
मस्त.
900 रुपयाची साडी, अगदी 900 रुपयामध्ये दोन साड्या भेटतील आपल्याला ऑफरमध्ये.
ऑफरमध्ये.
आणि यामध्ये दोन कलेक्शन आहे, एक ह्या टाईपचं पण कलेक्शन आहे आणि या इकडलं पहा हे जे डिझाईन, हे कॉटन सिल्क टाईप आहे.
वाव.
अगदी लाईट वेट आहे, फुगणार नाही काय नाही, सॉफ्ट बसेल, चापून चोपून बसणारी साडी आहे. ह्याचं पण असं डिझायनर ब्लॉकेट ब्लाऊज पाहायला भेटेल, पदराला गोंडे वगैरे.
फारच सुंदर.
आणि ती बुट्टी बघा अगदी वेगळी, कॉपर जरी आणि रेशम बुट्टी दोन्ही पण बुट्टींमध्ये कलेक्शन आहे.
तो साड्यांचा खजिना.
कलर अगदी भरपूर कलेक्शन सुंदर आहे.
तर सुंदर कलेक्शन आहे आणि मिलच्या रेटमध्ये तुम्हाला द्वारकादास शामकुमार काळेवाडी ब्रांचमध्ये खरेदी करता येणार आहे. हे सगळं कलेक्शन तुम्हाला द्वारकादासच्या सगळ्या ब्रांचला बघायला.
कॉटन सिल्क डिजिटल प्रिंटमध्ये पहा, ही पण देण्या घेण्यासाठी कलेक्शन वेगळं आहे. अगदी म्हणजे काठपदर सोडून चेंज पॅटर्न यामध्ये कलेक्शन भरपूर आहे. आणि यामध्ये आपल्याला 3 डिझाईन दाखवण्यात येणार आहेत आपल्याला.
ओके.
अगदी हे सॉफ्ट सिल्कमध्ये पॅटर्न आहे पहा. सॉफ्ट सिल्कमध्ये ऑल ओव्हर साडी फुल डिझायनर बुट्टीचं भरलेली आहे.
मस्त.
डिझायनर ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल त्याच्यामध्ये पण. ऑल ओव्हर साडी फुल आहे भरलेली. यामध्ये 2 ते 3 डिझाईन्स पाहायला भेटतील. हा डिझायनर डिजिटल प्रिंटचा पण आहे, याच्यामध्ये पदर गोंड्यांचा पण आहे. असा ब्लाऊज पहा बुट्टीचा, असं जरी बुट्टीचा आहे. आणि ही अगदी रेट पहा 1200 रुपये, 1000 रुपये विक्रीची साडी, कमीत कमी 1300 रुपयाला 2 साड्या भेटतील. हे पहा कलर
जर आपल्या जवळच्या नातेवाईकांना जर अशा साड्या द्यायच्या असतील तर तुम्ही द्वारकादास शामकुमार काळेवाडी ब्रांचमध्ये येऊ शकता आणि अशा भारीतल्या साड्या तुम्ही अगदी जोडी ऑफरमध्ये खरेदी करू शकता. फक्त आणि फक्त 1300 रुपयाला जोडी.
डिझायनर कांजीवरम आहे, अगदी कमी रेटमध्ये साडी आहे. आणि अशी बघा डिझायनर ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल आपण यामध्ये कमीत कमी 4 डिझाईन पाहायला भेटतील आपण.
वाव, मस्तच.
आता ही साडी बघा 1000 रुपये ते 1200 रुपये रेट असेल, ते आपल्याला 590 रुपयाला भेटेल. ह्यामध्ये कलर वगैरे पाहून घ्या, याच्यामध्ये सुंदर प्युअरचं कलेक्शन सारखं कलर कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये.
फारच सुंदर, मस्त.
यामध्ये डिझाईन कलर कॉम्बिनेशन सुंदर पाहायला भेटतील. ही कांजीवरम बॉर्डर कलर कॉम्बिनेशन पहा किती सुंदर आहे. ते फक्त 590 रुपयाला बसाल. ते DS Dwarkadas Shyamkumar Kalewadi या ठिकाणी पण.
मस्त.
कडियाल गडवाल पैठणी यामध्ये 2 कलेक्शन आलेले आहेत यामध्ये.
ओके.
हे पहा दोन्ही कलर कॉम्बिनेशन बुट्टी वेगळी वेगळी. याच्यामध्ये मोर बुट्टी आहे, त्याच्यामध्ये नाजूक बुट्टी आहे. दोन्हीचा पदर असं पूर्ण भरलेला मोराचा पदर पाहायला भेटेल याच्यामध्ये. दोन्हीमध्ये पण कलर कॉम्बिनेशन सुंदर आहेत. आणि अगदी ही 2500 रुपये कमीत कमी मार्केट प्राइस असेल, ते आपल्याला बसेल 3200 रुपयाला जोडी.
ओके.
कलर कॉम्बिनेशन पाहू शकता हे बघा.
वाव, फारच सुंदर, मस्त.
हो, इरकल सिल्कमध्ये पहा, इरकल सिल्कमध्ये अगदी नवीन कलर कॉम्बिनेशन घेऊन आलेले आहेत आपण. कलर कॉम्बिनेशन पण पहा आणि चेक्स बुट्टी याच्यामध्ये दोन्ही पण भेटतील आपल्याला.
वाव.
आणि ही कलर कॉम्बिनेशन अगदी वेगळे, अगदी 3590ची साडी आपल्याला 2290 रुपयाला भेटेल. ब्लाऊज पहा, ब्लाऊज पण असा चेक्समध्येच भेटेल.
आणि टेम्पल पूर्ण मोठी टेम्पलमध्ये भेटेल अशी.
मस्त कलर कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला एक 30-40 तरी कलर याच्यामध्ये बघायला मिळतील.
हो,
तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये खरेदी करता येतील.
कलांजली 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 पैठणी पहा, अगदी कमी रेटमध्ये.
वाव.
असं असं आश्चर्य वाटेल की आपल्याला एवढ्या रेटमध्ये का आलेली आहे. आणि पूर्ण रिच पदर भरलेली आहे, पूर्ण ऑल ओव्हर साडी बुट्टी भरलेली आहे, शेवटपर्यंत फुल बुट्टी येणार आणि मीना बुट्टी पदर आहे पूर्ण.
मस्त.
अगदी 2000 ते 2200 रुपयाची साडी आपल्याला 1090ला भेटेल. कलर सेम प्युअरचं साड्यांचं सेम कलेक्शन पाहायला भेटेल. ही आरीवर्क गडवाल पैठणी पाहता, गडवाल पैठणीमध्ये बॉर्डर अगदी वेगळी आलेली आहे, बुट्टी पण वेगळी आलेली आहे, मीना बुट्टी पैठणी आणि पूर्ण मीना पदर भरलेला आहे.
वाव.
ते आता ब्लाऊज पाहून घ्या ह्याच्यामध्ये. ते ब्लाऊज कमीत कमी आपल्याला 2 ते 2.5 हजार लागतात ना, तर आपल्याला अगदी पैठणीची रेट पहा, अगदी 5.5 वगैरे रेट असेल ते आपल्याला 3790 मध्ये गडवाल पैठणी.
मस्त.
त्यामध्ये कलांजली पैठणी पण आहे. कलांजली पैठणीमध्ये पहा पूर्ण मीनाकारी म्हणजे पदर भरलेला आणि मीना बुट्टीची कलांजली पैठणी आणि त्याच्यात ब्लाऊज पहा किती सुंदर आहे, त्याच्यामध्ये मोत्यांचं वर्क आहे.
बरोबर. खूपच छान, मस्त.
प्रत्येक पैठणीमध्ये प्रत्येकचं व्हरायटी वेगळी आहे, ब्लाऊज पण वर्क वेगळं पाहायला भेटेल. आणि ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये आपल्याला कलर कॉम्बिनेशन पाहायला भेटतील. हे पाहता कलर कॉम्बिनेशन याच्यामध्ये पहा, प्रत्येक डिझाईनमध्ये कलर कॉम्बिनेशन पाहायला भेटतील याच्यामध्ये. यामध्ये 3790ची गडवाल पैठणी पाहायला भेटेल.
मस्तच.
आणि आरी वर्क कलांजली पैठणी बघा आपल्याला 5500ची 3850ला पाहायला भेटेल. जेवढात लवकरात लवकर आपण द्वारकादास श्यामकुमार काळेवाडीमध्ये या, आपल्याला म्हणजे याचा लाभ घेता येईल. आणि त्यामध्ये फॉल पिको फिनिशिंग पण आपल्याला अगदी फ्रीमध्ये करून भेटेल ते. आणि जे साड्या आपल्याला आवडली त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि दुकानामध्ये आल्यानंतर दाखवा, म्हणजे आपलं पण वेळ जाणार नाही आणि दुकानात पण असं वेळ जाणार नाही.
बरोबर.
इरकल गडवाल पैठणी पहा आपला, म्हणजे इरकल गडवाल, इरकल गडवाल ही पहा अशी टेम्पल बॉर्डरची आहे अगदी.
ओके.
साडीचं कलर कॉम्बिनेशन आणि ही साडी बघा अशी रेटमध्ये 3215 ह्याची साडी आपल्याला 1690 रुपयाला अगदी, अगदी 1690ला.
वाव, क्या बात.
कलर कॉम्बिनेशन पण पहा आणि याचा पदर पाहून घ्या आधी एकदम. पदर पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल
वाव, मस्तच, एक नंबर साडी आहे, भारी.
पूर्ण असा रिच पदर भरलेला भेटेल, असा टोप पदर.
प्लेन आहे साडी, प्युअर सिल्कची कॉपी आहे, तुम्ही इथे बघू शकताय.
हो,
सॉफ्ट फॅब्रिक आहे याचं, चापून झोपून बसते. आणि होम वॉश आहे का sari?
Home wash, Regular wash करू शकता आपण.
okay.
अगदी पहा हे असं 3000 रुपयाची 1690 रुपयाला पाहायला भेटेल, 1690.
स्वस्तात मस्त, अर्ध्या किमतीमध्ये.
आणि कपडा एकदम सॉफ्ट भेटेल असं. हे पहा एकदम पॅटर्न आहे असं लाईट वेट मध्ये, असं ऑफिस वेअरसाठी वगैरे असं चंदेरीमध्ये असं नाजूक वर्क आणलेलं आहे पहा ह्याच्यामध्ये, कडाई वर्क मध्ये नाजूक, अगदी पूर्ण कटवर्क आणि रेशमचं वर्क आहे, रेशम आणि जरी वर्क.
वाव.
ह्यामध्ये कलर कॉम्बिनेशन पण सुंदर आहेत. हे पहा अशी साडी आहे, आपण एक साडी खोलून दाखवतो.
सुंदर,
आणि याचं वर्क एकदम पहा किती नाजूक आणि सिंपल सोबर वर्क आहे, अगदी लाईट वेट साडी अशी.
मस्तच. मस्त. आणि याच्यामधले हे कलर.
आणि याचा ब्लाऊज सेल्फमध्येच येईल आपल्याला. ही कलर कॉम्बिनेशन पहा, अगदी आपल्याला ही 2000 ते 2500ची साडी 1490 रुपयाला पाहायला भेटेल. 3500ची प्राइसची कलांजली आरीवर्क पैठणी आपल्याला अगदी कमी रेट म्हणजे 1890 रुपयाला पाहायला भेटेल. हे ब्लाऊज पहा, हे कमीत कमी सुंदर ब्लाऊज बनवलेला आहे त्याचा.
वाव, मस्तच, फार सुंदर.
हे पहा असं बॅक साईड असे दोन्ही साईडला असं बाहेरना डिझाईन्स असे एकदम लुक असं आहे, हँडमेड पॅटर्न बनवलेला आहे हातमागाचा असं. आणि ह्यामध्येच अजून दुसरा पॅटर्न आपल्याला घेऊन आलेलो आहे, त्यामध्ये पहा हे पॅटर्न, हे पण सुंदर ब्लाऊज आणि आरीवर्कचा कॉन्ट्रास्टमध्ये कॉन्सेप्ट केलेला आहे याचा.
वाव.
ही पण 3,500-4 हजाराची साडी आपल्याला 2190 रुपयाला भेटेल.
ब्लाऊज पीसच्या रेटमध्ये आपल्याला साडी मिळणार आहे पूर्ण.
आरीवर्क ब्लाऊजच्या रेटमध्ये आपल्याला अगदी साडी आपल्याला भेटेल. पहा दोन्ही साड्यांचं कलर कॉम्बिनेशन पाहिजेत.
कॉन्ट्रास्ट मध्ये, सेल्फ मध्ये.
आता या दोन्ही साड्यांमध्ये आपल्याला कलर दाखवून देतोय मी.
फार सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे दोन्ही पॅटर्न मध्ये, जबरदस्त कलेक्शन आहे आणि मार्केटपेक्षा अगदी स्वस्तामध्ये आपल्याला द्वारकादास शामकुमार काळेवाडी ब्रांच मध्ये खरेदी करता येणार आहे.
कमी कमी रेट म्हणजे 1890 पासून सुंदर कलेक्शन आहे याच्यामध्ये आरीवर्कचं. सध्या आता लगन सराईसाठी एकदम सुंदर कलेक्शन आलेलं आहे. आरीवर्क पण पहिले होते, पण आरीवर्क अगदी वेगळं घेऊन आलेलं आहे आपण.
बरोबर.
आणि त्यामध्ये दोन्ही रेट आहे 1890 आणि 2190. दोन्ही साड्यांचं ब्लाऊज कलर कॉम्बिनेशन पाहू शकतात. स्पेशल नवरीचं साड्यांचं कलेक्शन, प्युअर साड्यांचं कलेक्शन आहे राजहंस पैठणीमध्ये.
वाव.
राजहंस पैठणीमध्ये फुल मीना बुट्टी पदर भरलेली साडी आहे. त्यामध्ये शालूची व्हरायटी आहे प्युअर सिल्क शालूमध्ये. आपल्याला शालूमध्ये कमीत कमी रेटपासून आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये भरपूर साड्यांचं कलेक्शन भेटेल. शालूमध्ये लेस पॅटर्न पण आहे, पण एक शालू दाखवलेला आहे तुम्हाला सॅम्पल. अजून त्याच्यामध्ये कांची सिल्क साड्या आहेत, pure silk, pure handloom Kanchi silk, नवीन कलर कॉम्बिनेशन चालू झालेलं आहे त्यामध्ये आता प्युअर सिल्क साड्यांचं.
okay. बर.
ही पूर्ण मीनाकारी पैठणी भरलेली आहे. 8690 पासून कलेक्शन आहे पहा हे पैठणीचं.
वाव.
ह्यामध्ये पण आपल्याला कलर कॉम्बिनेशन पाहायला भेटतील यामध्ये भरपूर. हे पूर्ण सिल्क साड्यांचं कलेक्शन पाहायला भेटेल. ही कलांजली पैठणी वगैरे, कलांजली पैठणी अगदी कमीत कमी रेटपासून आहे, 10,000 9,000 पासून कलांजली पैठणी ते आपल्याला 17-18 हजारापर्यंत चांगली भेटेल. मार्केट प्राइस असेल ते 22 ते 23 हजारची पैठणी कलांजली हे आपल्याकडे 17,990ला ती. त्यामध्ये कांची साड्या आहे पहा, कांची सिल्कच्या साड्या, कांची सिल्कच्या साड्या साधारण 22 ते 23 हजार रुपये मार्केट प्राइस असेल, ती 14,800 15,800 या रेटमध्ये आहेत.
मस्त.
त्यामध्ये प्युअर साड्यांचं अजून मुनिया पैठणी वगैरे, हे मुनिया पैठणीमध्ये वगैरे कलेक्शन आहे पहा. आणि हे प्युअर साऊथ इंडियन पैठणी आता नवीन नवीन जे मार्केट रेट 25-28 हजार रुपये असेल ते आपल्याला अगदी 21,900 मध्ये आहेत, 21,900. त्यामध्ये भरपूर कलेक्शन पाहायला भेटेल त्यामध्ये. आणि अगदी कमीत कमी कलांजली पैठणी पहा असेल आपल्याला 20,000 ते 22,000ची मार्केट प्राईसची पैठणी कमीत कमी 11,790.
क्या बात.
11,790 आणि ऑल ओव्हर फुल बुट्टी भेटेल.
हम्म, हम्म.
आणि आता एकदम नवीन कलेक्शन घेऊन आलेलो आहेत आपण बघा कांची सिल्कमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
हे प्युअर हँडलूम कांची सिल्कमध्ये बॉर्डर वेगळी आलेली आहे टेम्पलमध्ये अशी. आणि त्यामध्ये कलर वगैरे पाहू शकता तुम्ही.
हम्म, हम्म.
कलर वगैरे भरपूर पाहायला भेटतील त्याच्यामध्ये. अजून भरपूर डिझाईन्स पाहायला भेटतील त्यामध्ये पण. त्यामध्ये अजून म्हणजे बस्त्यांचं रेग्युलर कलेक्शन पैठण्या वगैरे सोडून अगदी वेगळं पॅटर्न म्हणजे सॉफ्ट सिल्कमध्ये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण नवरीला असं म्हणजे तेल साडीसाठी वगैरे वेगळं काहीतरी घ्यायचं असेल तरी सॉफ्ट सिल्कमध्ये पण हा कलेक्शन खूप सुंदर आहे पहा असं.
हम्म. वाव, मस्तच.
अगदी वेगळं पॅटर्न म्हणजे डिझायनर साड्यांसारखं असं सिल्कमधलं प्युअर साड्यांचं कलेक्शन.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
अगदी लाईट वेट बसेल अशी चापून चोपून साडी बसणारी हा लाईट वेट साडी अशी. त्यामध्ये प्युअर साड्यांचा असा शालू वगैरे आहे. ते शालूमध्ये पण भरपूर व्हरायटी भेटेल आपल्याला.
हम्म, हम्म.
पण शालूमधलं कलेक्शन आहे पूर्ण मीनाकारीचं वगैरे, मीनाकारी.
हम्म, हम्म.
आणि त्यामध्ये लोटस पैठणी आहेत प्युअर आपल्याला.
हम्म, हम्म.
लोटस पैठणीमध्ये भरपूर आपल्याला राजहंस पैठणी भेटेल, या लोटस पैठण्या भेटतील याच्यामध्ये.
हम्म,
आणि सुंदर फ्रेश जरी बुट्टी आणि मीना बुट्टी.
हम्म.
त्यामध्ये साऊथ इंडियनचं कलेक्शन पाहिजे आपल्याला. ही पहा साऊथ इंडियनचं कलेक्शन आहे साधारण आपल्याकडे 9-10 हजारापासून.
हम्म, हम्म.
ती हे थोडं प्युअरमध्ये आहे, त्याच्यामध्ये अजून हे कॉन्ट्रास्टमध्ये आहे, त्याच्यामध्ये सेल्फमध्ये आहे.
ओके.
आणि अगदी अशा पहा हे कमीत कमी रेटमध्ये 8,390 पासून सुरू होईल आपल्याकडे pure silk south Indian sari अशी.
हम्म, हम्म, हम्म. मस्तच.
हो.
आणि हे काय सिल्क मार्क आहे का?
हो, silk mark, silk mark, pure silk.
Okay, silk mark असलेल्या साड्या आहेत आपल्याला.
हो.
द्वारकादास शामकुमार मध्ये आपल्याला सिल्क मार्क असलेल्या साड्या बघायला मिळणार आहेत. प्युअर सिल्क साड्यांचं हे खूप सुंदर कलेक्शन आपल्याला द्वारकादास शामकुमार काळेवाडी ब्रांचमध्ये खरेदी करता येणार आहे. सो लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा. नवरीला ज्या काही 5-6 साड्या लागतात त्या मार्केटपेक्षा अर्ध्या किमतीमध्ये खरेदी करा. सो फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण द्वारकादास शामकुमार काळेवाडी ब्रांचमधले आज दाखवलेलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा फ्रेंड्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि आपले असे छान छान शॉर्ट व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या इंस्टाग्राम पेजला आणि फेसबुक पेजला देखील फॉलो करा.